मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
कामाच्या असतात आणि त्याने त्याच्या आयुष्यामध्ये आईवडिलांनी केलेल्या कष्टाचा कधीही विसर पडू देऊ नये. तो.
अनिल, मी कधी कोणाला असा शब्द देत नसतो, पण मी एक गोष्ट सांगतो, पळत राहा, पळत राहा. पळणाराचा दिवस शंभर टक्के येतो. मला सुद्धा मला दोन वेळा तीन वेळा पक्षाने थांबवलं, थांबवून घेतलं, थांबवून घेतलं. आपल्याकडे काय कमी होतं, परंतु थांबलं थांबलं, चला ठीक आहे, यांनी काय माणसाचे दिवस जात नाही, काळजी करायची नसते. तुम्हालाही सांगतो की तुमचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना काम करणाऱ्यांच्या पाठीशी कायम खंबीर उभी असते. जर एवढे सगळे लोक तुमच्या वाढदिवसाला येत असतील तर ही तुमची आतापर्यंतची केलेल्या चांगल्या कामाची कमाई आहे आणि ती कमाई जर तुमच्या पाठीशी सदैव राहिली तर तुम्ही खानदेश पुत्र राहा, नाहीतर दक्षिण राहा, कोकण पुत्र राहा, कोणत्याही पुत्राला कुठेही तरल्याशिवाय जनता जनार्दन राहत नाही. हे अभिवचन मी तुम्हाला या ठिकाणी देतो. येणारा काळ शंभर टक्के, आता भागवत बाबांनी तर सांगितलं की करत राहा काम, मलाही थांबायला लागलं होतं. आता काही तू काळजी करू नको, थांबायची वेळ आली तर थांबू, नाही तर तुला शंभर टक्के पुढे काढू, काळजी करू नको. चांगले <coughs> चांगले कामं करत राहा. या भागामध्ये सभामंडप वगैरे हे सगळे चांगले कामं केले. आमच्या विभाग प्रमुख मला येताना सगळं सांगत होता कानामध्ये, यांनी मागं लागून कधी आमदाराच्या कधी भागवत बाबाच्या यांच्या मागं लागून सभामंडप अमुक धमुक या सगळ्या गोष्टी त्यांनी चांगल्या पूरक या भागामध्ये केल्यात. असाच शिवसेनेचं काम करत राहा. शिवसेना सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमच्या चांगल्या कामात पण आणि वाईट दिवसात पण शिवसेना ही प्रत्येकाच्या पाठीमागं उभं राहती. हे शिवसेना प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं तत्व आहे आणि शिंदे साहेब त्याच तत्वाने पुढे चाललेत. म्हणून तुम्ही फक्त चांगलं काम करत राहा, चांगल्या काम कामाची पावती निश्चितपणे शिवसेनेमध्ये तुम्हाला मिळेल अशी ग्वाही मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आपले ज्येष्ठ नेते भागवत बाबा, आदरणीय मधुकररावजी जाधव, भागवत बाबांनी सगळा इतिहास तुम्हाला सांगितला. भूगोलाच्या वेळेला भागवत बाबांनी सांगितलं विचार करून करायचं असतं तुला, नंदू सेठ आहे आमचे, काही काळ नगरसेवक राहिले शिवसेनेचेच. आमचा योगेश शेवरे आहे आणि नंदिनी ताई होत्या, महाजनजी, इकडं बच्चाव बाबा का बच्चाव बाबा, सर्वच दिघोळे, तो आपला विभाग प्रमुख तोच मला घेऊन आला ना बाबा. असंच आपण सगळेच जण लहानपणापासून जीव का जाईना पण शिवसेना हे सगळे करत आलोय. एरंडे साहेब आहेत आमचे ऐकायला छापायला. आणि असं करत करत असताना करत करत असताना एक दिवस माणसाचा जरूर येतो. जसं नंदू शेटनी मोठं पण घेतलं की आता मी आमच्या मोठ्या बंधूंच्या वतीनं शुभेच्छा देतो, ते काय मोठं पण घेतात म्हणून ते मोठे, याच्यानंतर पण घेतील. योगेश आलं का लक्षात? तर असं नाही, नाही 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 बसू नका. जो बसला तो फसला, बसू नका. लढा लढा हा दिला पाहिजे. भागवत बाबांनी एक सांगितलं की मी ह्या काळात उभा राहिलो होतो, त्या काळात नाही मिळालं, त्या काळात नाही मिळालं, मागच्या काळात मिळालं. मागच्या काळात मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं ज्या पद्धतीने ह्या भागाचा विकास करून भागवत आरोटींनी केला, किंवा आमचा मधुकर जाधव असेल किंवा या भागातले म्हणजे यांचे सगळे सहकारी नंदिनीताई, म्हणजे सत्तेत नसताना सुद्धा कामं कसे आणावे, सत्तेत नसताना सुद्धा कामं कुठून आणावे, सत्तेत नसताना सुद्धा लात मारील तिथून पाणी कसं काढावं, हे जर शिकलं पाहिजे तर ते आमच्या भागवत आरोटे आणि या सगळ्या मंडळीकडून शिकलं पाहिजे. मला भागवत आरोटीचे सारखे फोन येत होते, मला अनिलने काही फोन केला नव्हता वाढदिवसाला या म्हणून, म्हणजे रिअल सत्य कबुली देतो योगेश, त्याचा काही मला फोन आला नव्हता, पण भागवत आरोटीचा फोन आला एरंडे साहेब. भागवत आरोटीने मला सांगितलं एक चिवट कार्यकर्ता आहे, शिवसैनिक आहे, मनापासून प्रेम करणारा आहे, या भागामध्ये चांगलं काम करणार आहे आणि त्याच्या वाढदिवसाला तुम्ही आलेच पाहिजे. म्हणलं सगळं गेलं तरी चालेल, पण त्याच्या वाढदिवसाला मी आल्याशिवाय राहणार नाही, शंभर टक्के मी येणार. आता सातला फोन आला होता नंदिनी ताई, सातला फोन आला आणि सातला मी निघालो, लगेच आलो मी इथं. आणि पुनश्च एक वार आई जगदंबा तुम्हाला उत्तम आयुरारोग्यदायी असं चांगलं आयुष्य देवो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan news fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.